दूषित पाण्याचा फटका सर्वसामान्य नागरिकांना. सांगलीमधील शामरावनगरमधील जहीर मोहल्ल्यामधील चव्वेचाळीस नागरिकांना उलटी आणि अतिसाराची लागण झालेली आहे. यामधील पाच रुग्णांवर सध्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सांगलीमधील प्रभाग क्रमांक अठरामधील शामराव नगर येथील जहीर मोहल्ला भागाला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन लिकेज झाल्याने दूषित पाणी पुरवठा होऊन लोकांना उलटी व अतिसाराची लागण झालेली आहे. दूषित पाणी पुरवठ्यावरून सोमवारी महापालिकेच्या मंगलधाम प्रशासकीय कार्यालयावर मोर्चा नेण्यात येणार होता. मात्र ऐनवेळी मोर्चा काढता येणार नसल्याचे सांगत पोलिसांकडून परवानगी मिळालेली नाही. पोलिसांच्या सूचनेनुसार महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी जहीर मोहल्ला परिसरामध्ये पाहणी केली आणि पाणी दूषित होण्याचे ठिकाण शोधण्याचे काम सुरू झालेले आहे.
जय हिंद. आज शामरावनगर परिसरामधील एकदम घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. लोक इथं आजारी पडलेले आहेत. लोकांना जुलाब, सर्दी, ताप, खंग एवढे सगळे महामारीचा रोग आल्यासारखे शामरावनगर परिसरामध्ये आज एवढे पेशंट झालेले आहेत की त्यांना डॉक्टरांना बोलवून घेऊन या येण्याची पाळी आता आलेली आहे. ह्या वार्डाचे नगरसेवक कुठं आहेत, प्रशासन कुठं आहे? आपले सांगलीचे आयुक्त आयुक्त साहेब बी इथं ह्या साईडला यायला तयार नाहीत. पाणी एवढं अशुद्ध आलेलं आहे, त्यामुळं सांग शामरावनगरमधील सांगलीमधील लोकांची परिस्थिती एकदम बिकट झालेली आहे, तब्येत बिघडलेली आहे. आम्ही जय हिंद सेनेतर्फे याचा निषेध करत आहे आणि प्रशासनाला जाग यावी ह्यासाठी आम्ही आज आजपर्यंत प्रशासनाला वेळ दिलेली आहे. त्यांनी लवकरात लवकर येणाऱ्या समस्यांना मार्गदर्शन करून त्यांना लवकरात लवकर निवारा करावा, नाहीतर आम्ही मोठं आंदोलन छेडणार आहे.
आत्ता ह्या एरियामध्ये किती जण आजारी पडलेले आहेत संडास आणि जुलाब लागून?
आज या शामरावनगर परिसरामधील कत्तलखान्यापासून ते शामरावनगर आपल्या अब्दुल कलाम कॉलेजपर्यंत कमीत कमी शंभर ते दीडशे पेशंट आहेत. बी एच एम एसचे डॉक्टर आहेत इथं, त्यांच्यापाशी तुडुंब गर्दी झालेली आहे मॅडम.
बरं, आत्ता ह्याचं कारण काय आहे? काही कल्पना आहे तुम्हाला? हे आजारी पडायचं कारण काय आहे?
अशुद्ध पाणी पाणी पुरवठामधून काहीतरी मिसळ जाते नदीमध्ये, त्यामुळे इथली लोकं सगळे आजारी पडलेले आहेत.
खरं इथं तर असं सांगितलं जाते की गटारीच्या कुठंतरी लिकेज आहे वॉटर वर्क्सच्या कनेक्शनला, त्याच्यामुळं इथं दूषित पाणी आलेलं आहे.
हां, शंभर टक्के हे होऊ शकते. त्या साईड त्या साईडला आहे ना ड्रेनेजचं काम चालू आहे, त्यामुळे त्या पाणी कनेक्शनला जोडलं जाऊन ते कारण होऊ शकते. ही बी श खरीच गोष्ट आहे मॅडम.
जर समजा आता प्रशासनाने ह्याकडं काही जाणीवपूर्वक लक्ष दिलं नाही तर तुमचं पुढचं काय निर्णय असेल?
जय हिंद सेनेतर्फे आम्ही मोठं आंदोलन उभारणार आहे दोन दिवसाच्या आत. प्रशासनाला जाग आली तर बरं.
लोक आजारी पडतायत, त्यांना नक्की काय होतंय?
संडास, उलट्या, खोकला हे साथ चालूच आहे इथं पाणीमुळे, विषारी पाण्यामुळे चालूच आहे.
बरं, आता तुम्हाला हे कशावरून कळतं की पाणी हे विषारी झालेलं आहे?
पाणी चव डॉ डॉक्टर सांगतात
डॉक्टर सांगतात.
बरं, तुम्हाला हे म्हणजे डॉक्टरांनी सांगितलंय की पाणी इथलं खराब आहे त्याच्यामुळं.
विषारीमुळे. हां, खराब आहे, खराब आहे. आणि तुम्ही इथं पाठी पाठीमागे बघू शकता कसं सगळं वातावरण सगळं झालेलं आहे. अवस्था बघता तुम्ही शामरावनगरची.
बरं, आता तुम्ही पाणी पिताना कुठलं पाणी पिताय आता?
आरो फिल्टर.
आरोग्य फिल्टरच फिल्टर पाणी.
ठीक आहे. आता जे तुम्ही सांगितलं तुमच्या काकांना दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे, त्यांना नक्की झालेलं काय आहे?
त्यांना संडास, उलट्या रात्रीपासून चालूच आहे त्यांना.
संडास उलट्या.
अशक्तपणा चालूच आहे त्यांना.
यास्मीन जलाल नदाफ, शामरावनगर इथनं इथून बोलते. अ, मला एक अ, आपल्या आरोग्याबद्दल विचारायचं आहे की हे गेल्या पंधरा पंधरा ह्या महिन्यात पंधरा दिवस झाले की अ, पाणीमध्ये खूप काही चेंज होत आहे. काय अ, पाणीमुळे काही लोक आजारी पडायला लागल्यात, अ, जुलाब वगैरे लागल्यात आणि परत अ, खूप माणसाला अ, पाण्यामुळे त्रास सहन करायला लागल्यात, लागा लागल्यात. परत अ, माझी स्वतः माझ्या घराची परिस्थिती अशी झाली आहे की माझ्या आईला चार दिवस झाले की अ, अ, तीन दिवस एक सारखं जुलाब लागल्यात. ती तिच्यामुळे त्यांचं तब्येत खूप गंभीर झालेली आहे आणि तिच्यामुळे एकर एकवर एकवर सगळेजणी घरात आजारी पडायला लागल्यात. मुलंसुद्धा ह्या पाण्यामुळे आजारी अं, पडून अ, आम्ही दवाखान्यात जा गेल्यावर डॉक्टरांनी आम्हाला सांगितले की गरम पाणी उकळून प्या प्या हे करा. गोळ्या देत्या चार दिवस, तिच्या प थोड्या दिवसच कमी येते परत आणि परत ते पाण्यामुळे अ, परत आम्हाला उद्गर उद्गारून येते आजार. त्यामुळे हे महानगरपालिकेकडं आम्ही एवढं महिन्याला एवढं हे देतोय, तर त्यांनी आम्हाला अ, जे काही देतात, आम्ही त्यांना देतो, ते आम्हाला पाणी देतात. ते पाणी अशुद्ध आहे की शुद्ध त्यांनी बघत नाही, तिच्यावर कुठलाही उपचार क करत नाही. ह्याबद्दल माझं विनंती आहे की पाण्याबद्दल काही अ, काहीतर खूप खंबीरपणे काहीतर उपचार करावं, अशी माझी अ, मनोकामना आहे. आणि पूर्ण नस निसर्ग माणसं सगळी स चांगली रा राहणे, आरोग्य चांगले राहणे आवश्यक आहे. ह्याच्यावर तुम्ही निर्णय घेणं माझं एवढं.